या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज वरुड तहसील कार्यालयावर राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करण्यात येत आहे. समस्त शेतकरी बांधव इथे जमलेले आहेत. नेमकं या संदर्भात शेतकऱ्यांच्या जे काही नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना अनुदान मिळावं याकरता शेतकरी इथे जमलेले आहे. परंतु या सभामंडपामध्ये तहसीलदार साहेब आले, त्यांना नेमकं झुणका भाकरीचं जेवण सभामंडपामध्ये देण्यात आलं आणि नेमकं शेतकऱ्याची काय व्यथा हे दाखवण्यात आली.
सर्व शेतकरी बंधू या आपल्या पेंडॉलमध्ये काळी दिवाळी साजरी करण्यासाठी जमलेले आहे. काळी दिवाळी म्हणजे काय की आजपर्यंतच्या या सर्व कार्यकाळात, मग तो काँग्रेसचा असो, BJPचा असो, ही जी दिवाळी आहे ह्यावेळची ती काळी दिवाळी आहे. कारण का एवढी खराब आणि एवढी बेकार परिस्थिती शेतकऱ्यांची याआधी कधीच नव्हती. सगळा या अतिवृष्टीमुळे जमीन खरडून गेल्या, पिकाची हानी झाली, सगळं होत असताना वरुड तालुका या अतिवृष्टीमधून सोडला गेला. वरुड तालुका सोडल्यानंतर त्याला विशेष पॅकेज म्हणून एक पॅकेज, एक खोटं पॅकेज, जसं तोंडाला पानं पुसल्यासारखे एक पॅकेज दिलं. त्यामध्ये फी माफ आणि शेतकऱ्यांचं पुनर्गठन पहिल्यांदाच 2017-18मध्ये पुनर्गठन होऊन दोन दोन वेळा पुनर्गठन झालेलं आहे. त्यानंतर आता पुनर्गठन करून कास्तकारांचा जो बोजा आहे कर्जाचा तो वाढवण्यात काही अर्थ नाही. आणि हे जे ते 3000 कोटीचं काय ते पॅकेज आहे त्यामध्ये आपला तालुका नाही, ही महत्त्वाची बाब आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकरी कर्जमाफीचा, निवडणुकीच्या वेळेस शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिल्यानंतर आता निवडणूक होऊन इतक्या दिवस झाल्यानंतर त्यावर त्यांचेच नेते, काही महत्त्वाचे नेते म्हणतात की योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करू. आता योग्य वेळ कोणची, यापेक्षा योग्य वेळ कोणची? मग काय ते निवडणुकीच्या वेळेस करणार आहे पुन्हा की काय करणार आहे की नाही करणार? परंतु कसं आहे की एखादा व्यक्ती जोपर्यंत जिवंत आहे तेव्हा त्याच्या तोंडात पाणी टाकलं तरी महत्त्वाचं आहे, परंतु तो व्यक्ती मेल्यानंतर पाणी टाकण्यात अर्थ नाही. म्हणून याच्यापेक्षा मोठी कोणची वेळ कर्जमाफीची नाही. त्यापासूनही ते कर्जमाफी जवळपास करण्याच्या मनस्थितीत नाही. त्यानंतर शेतीमालाला भाव नाही, हे तसं जगजाहीर आहे की शेतीमालाला भावच नाही. त्यानंतर आपले ॲव्हरेजची आता जर पाहिलं तुम्ही, सोयाबीन असो, कपाशी असो, याच्या ॲव्हरेजमध्ये फार मोठा फरक पडणार आहे, त्यात त्याला भाव नाही. त्यामुळे एवढे बेकार दिवस कास्तकाराचे, शेतकऱ्याचे याआधी कधीच नव्हते, ते आता आहे. म्हणून या ठिकाणी काळी दिवाळी म्हणून हे सर्व काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष या ठिकाणी मिळून हे साजरी करते आहे.
आज वरुड तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी होते. आपल्यासोबत राजेंद्रजी बहुरूपी सर, काय सांगू शकत?
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व काँग्रेस पक्ष तसेच सर्व सहकारी पक्ष येथे महाराष्ट्र शासनाचा निषेध करण्याकरता जमलेलो आहोत. त्याचं कारण महत्त्वाचं आहे, कारण शेतकरी हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा कणा आहे आणि शेतकऱ्यावर सर्व महाराष्ट्राची जी काही उत्पादन आहे हे आहे ते सर्व अवलंबून आहे. आणि अशा परिस्थितीत जे सरकार शेतकऱ्याच्या बाजूनं आहे असं विरोधात असताना दाखवत होतं, तेच सरकार आज शेतकऱ्यांचा घात करत आहे, शेतकरी विरोधी धोरणं अवलंबत आहे. आज वरुड तालुक्यामध्ये एवढं मोठं अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाली असताना इथलं जे वरुड तालुकाच पहिल्या यादीतून सुटला आणि हे खरंच आपल्या तालुक्याचं, आपल्या मोर्शी मतदारसंघाचं दुर्भाग्य आहे. कारण वरुड हा शेतीचा, संत्र्याचा, मोसंबीचा एक भाग आहे आणि या भागात त्या संत्रा असो, मोसंबी असो, मिरची असो, कपास असो, या सर्वांवर शेतकरी अवलंबून असताना जी मदत शेतकऱ्याला पाहिजे ती शेतकऱ्याला मदत मिळाली नाही. त्याकरता आम्ही इथे बसलो आहे. तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झाले पाहिजे, कारण यांनी आश्वासन दिलं, मोठं नाटक केलं की आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहे, शेतकऱ्यांचे पैसे आम्ही दिवाळीच्या अगोदर खात्यात टाकू, पण आज दिवाळीला 2 दिवस राहिले आणि हे आतापर्यंत दिवाळी शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले नाही. म्हणून आमची सर्वांची विनंती आहे की शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकावे. आज जे आम्हाला काळी दिवाळी येथे साजरी करावी लागत आहे ती आमची दिवाळी साजरी तर हे सरकार करू शकत नाही, कारण किती वेळा खोटं बोलायचं. आपल्या सर्व आता ते BJPचे आता सरकारचे म्हणतो मी, पक्षाचं नाव घेत नाही, परंतु जे आता काही आमचा देवाभाऊ देवाभाऊ असं देवाभाऊ तसं, परंतु हे सरकार राज्याचं असो की केंद्राचं असो, आज हे शेतकऱ्याच्या विरोधी आज आयात धोरण अवलंबत आहे, शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडत आहे आणि त्यामधून उद्योजक जे मोठमोठे उद्योजक आहे त्यांचा फायदा कसा होईल हेच धोरण यांचं आहे. म्हणून आज संत्रा गळती झाली, बाकी गळती झाली, त्याचंसुद्धा अनुदान नाही आणि सर्व शेतकऱ्यांना हे फक्त एक लाडकी बहीण योजना मधात घालून जे काही त्यांचा इलेक्शनचा फंडा होता ते सुद्धा आता बंद होत आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणतो की शेतकरी हा आपल्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कणा आहे. शेतीवर सर्वांना आम्ही सर्व गोरगरीब सर्व शेतकरी अवलंबून आहे. आज शेतकऱ्याच्या अशी दयनीय परिस्थिती आहे की त्यांच्या मुलांची फी भरायला पैसे नाही. आज अनेक जणांचे मला फोन येतात की मला तो प्लॉट विकायचा आहे, थोडीशी जागा ते विकायची आहे, माझ्या मुलीची फी भरायची आहे. म्हणजे शेतीचं जे उत्पादन आहे ते खर्चापेक्षा कमी येत आहे आणि तरीसुद्धा कारण सरकारचं शासनाचं एक काम असते, जेव्हा जेव्हा आपल्या राज्याचा सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य माणूस अडचणीत येतो तेव्हा आपल्या संविधानानुसार आपल्या कायद्यानुसार त्या माणसाला मदत करणं ही गरज असते. परंतु हे नुसतं मुख्यमंत्री बनवाबनवी करत आहे, बनवाबनवी करून एक एक आश्वासन देत आहे आणि शेतकऱ्यावर फार मोठा अन्याय करत आहे. आणि ह्या अन्यायाच्या विरोधात आज जे प्रत्येक गोष्टी आज श्रावणबाळ योजनेचे पैसे असो किंवा इतरही योजनेचे पैसे असो आज येत नाही आहे. आज सर्व पांधन रस्ते असो, सिंचनाचे प्रश्न असो, आज सिंचनाच्या बाबतीत अनेक वर्षापासून ठिबक सिंचनचं अनुदान येत नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या संबंधित ज्या गोष्टी आहेत त्यावर दुर्लक्ष करून कसा उद्योजकाचा फायदा करता येईल, कसं उद्योजकाला मोठं करता येईल आणि उद्योजकाच्या माध्यमातून कसं आपल्याला काही मिळकत मिळून फोडाफाडी करून अनेक राज्यातले सरकार बदलवता येईल, हीच भूमिका आहे. म्हणून आम्ही हे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते बसलो आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या शेतकऱ्यांना न्याय देतील का सुद्धा पाहण्याची गरज आहे. आपल्यासोबत गिरीशभाऊ कराळे आहे, काय सांगू शकाल भाऊ?
वरुड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव काळी दिवाळी साजऱ्या करण्याकरता या ठिकाणी एकत्रित जमला. हे फसवं सरकार राज्यात आल्यापासून या शेतकऱ्यांची दयनीय अवस्था सरकारनं तर केलीच, सोबत निसर्गाची साथ नाही आणि अशा परिस्थितीत निसर्गाची साथ नसल्यावर कमीत कमी आपलं सरकार तरी मायबाप या ठिकाणी आपल्या पाठीशी राहील असं या आपल्या भागातील शेतकऱ्यांना वाटत होतं. परंतु पाहतो आपण नुकत्याच ज्या अतिवृष्टीचे जे GR निघाले तर एक नव्हे दोन नव्हे तीन तीन GR या शासनानं काढले असून प्रत्येक GRमध्ये कुठले ना कुठले अट, कुठले ना कुठल्या त्रुटी त्या ठिकाणी ठेवून कशा प्रकारे ही मदत त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार नाही याची व्यवस्थित काळजी हे सरकार घेत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून येणारी दिवाळी हे शेतकऱ्यांची काळी दिवाळी होईल याकरिता आम्ही आज या ठिकाणी ती आधीच काळी दिवाळी साजरा करण्याकरता या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि शेतकरी या ठिकाणी जमवला. वास्तविक या ठिकाणी आधी सांगितलं गेलं की शेतकऱ्यां जेव्हा हे विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकार सत्तेत आल्याबरोबर लगेच देईल असं हे सरकार बोलल्या गेलं. सरकार निवडणुका झाल्या, सरकार सत्तेत आलं, सत्तेत आल्याबरोबर हे बोलायला लागले की जेव्हा वेळ येईल त्यावेळेस बरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल. मग यांनी हीच बाब निवडणुकीच्या आधी जर बोलले असते तर ते शेतकऱ्यांना कळलं असतं. परंतु ही मंडळी हुशार मंडळी आहे, यांना GRमध्ये त्रुट्या ठेवता येते, त्यांना व्यवस्थित सांगता येते की योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल. म्हणजे योग्य वेळी कोणती? आज शेतकऱ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, मग आता योग्य वेळ कोणती आहे? शेतकऱ्यांचे जे मागच्या वर्षीचे जे नैसर्गिक आपत्तीचे जे पैसे होते ते सुद्धा पूर्णतः अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पोचलेले नाही, याचीसुद्धा दखल हे सरकार घेत नाही. आणि नुसतं घोषणा, नुसतं घोषणा. आपण पाहतो की आताच देशाचे पंतप्रधान मुंबईला येऊन गेले, मोठ्या थाटात त्यांनी एका विमानतळाचं उद्घाटन केलं, पण एकाही गरीब शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन काय नुकसान झालं याची खबरदारी घ्यायची त्यांना गरज वाटली नाही. अशा अकार्यक्षम आणि ज्यांना त्या शेतकऱ्याप्रती त्यांची काय भावना आहे हे आपल्या लक्षात येईल की जो महाराष्ट्रात आलेला देशाचा प्रधानमंत्री, एवढं मोठं नुकसान या अतिवृष्टीनं या महाराष्ट्रात झालं, असं असतानासुद्धा एकाही शेतकऱ्याच्या बांधावर हा पंतप्रधान जाण्यास तयार नाही. म्हणजे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात का अजूनपर्यंत येत नाही हेच एक कोड आहे. कारण ही हुशार मंडळी आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आजपर्यंत हे सगळं घडवत आणलं त्याच पद्धतीनं हे पुढं चालत राहत आहे. परंतु आम्ही सगळे कार्यकर्ते मंडळी या आंदोलनाच्या निमित्त आम्ही कधी शेतकऱ्यांना उघड्यावर पडू देणार नाही. सदैव शेतकऱ्यांचा प्रश्न, मागच्या वर्षीसुद्धा असंच आंदोलन आम्ही जेव्हा केलं तेव्हासुद्धा अतिवृष्टीचे जेव्हा सर्वे झाले होते तेव्हा तालुक्यातून 60% शेतकरीच त्याच्यात अंतर्भूत होणार होते, कारण वरतून तसा दबाव होता की पूर्ण याद्या तुम्ही पाठवू नका. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा तहसीलवर मोर्चा काढला, तहसीलदाराला तेव्हा सांगण्यात आलं की तुमच्याही घरावर गोटे आणू नका, आमच्याही घरावर गोटे आणू नका, आपण कुठल्या याच्यातून तुम्ही 60% शेतकरी कसे काय निवडणार, त्याच्यामुळं तुम्ही असं करू नका, 100% शेतकरी घ्या, कारण सगळ्यांचं नुकसान झालं आहे. आणि ते त्यावेळेसची मागणी आमची मान्य केली आणि त्यावेळेस सगळे 100% शेतकऱ्यांना त्यावेळेसचं अनुदानास ते पात्र झाले. परंतु हे जरी खरं असलं अजूनपर्यंत काही शेतकऱ्यांना त्याचीसुद्धा मदत भेटली नाही. आणि सध्याचे जे लोकप्रतिनिधी आहे हे फक्त मन की बात, दिल की बात आणि अजून कोणत्या कोणत्या बात, फक्त बाता करण्यातच हे मशगूल असतात. परंतु वास्तुस्थिती काय आहे? ठीक आहे, लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, काही वाद नाही, परंतु आपल्याला लोकांनी कशासाठी निवडून दिलं, ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांच्या पाठीशी आपण राहिलो पाहिजे, ही भावना त्यांच्यात असायला पाहिजे. परंतु त्यांचा जास्त त्या मतदारांपेक्षा त्यांना माहीत आहे का EVM आपल्या ताब्यात आहे, कारण देशात एवढं मोठं आंदोलन राहुलजी गांधी, शरदजी पवार साहेब आणि हे सगळे विरोधी पक्ष राबवत आहे, परंतु कोणीच निवडणूक आयोग कोणी त्याच्यावर दखल घ्यायला तयार नाही. म्हणून त्यांना असं वाटते का ही मंडळी किती ओरडली, किती बोंबलली तरी EVM जोपर्यंत आपल्याजवळ आहे तोपर्यंत यांच्या बोंबलण्याला काही अर्थ नाही. परंतु शेवटी या भारत देशातील जनता आहे, ही जनता जोपर्यंत आवाज उठवल आणि जनता जेव्हा रस्त्यावर येईल तेव्हा यांच्या लक्षात येईल की आपलं कुठंतरी चुकून राहिलं आणि त्यावेळेस तरी सुधारतील. म्हणून आम्ही याला सुरुवात या महाविकास आघाडीनं केलेली आहे आणि याचे परिणाम आपल्याला काही दिवसातच दिसेल. आणि म्हणूनच या आपल्या माध्यमातून, आपल्या या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून शासकीय यंत्रणा असो आणि हे सरकार असो, त्यांनी या आंदोलनाची दखल घ्यावी आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी.
आज वरुड तहसील कार्यालयासमोर काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी होत आहे. समस्त शेतकरी बांधव इथे उपस्थित आहे. आपल्यासोबत मनीष धोटिया, काय सांगू शकाल?
आम्हाला राजकीय भाषेचा स्तर गमवायचा नव्हता, पण या सरकारनं परिस्थितीच अशी आणलेली आहे की या सरकारनं त्यांनी केलेल्या घोषणाही पूर्ण करणं होत नाही. आम्ही आमच्या बापाच्या कामाचा हक्काचा दाम मागतो आहे फक्त, आणि तेही यांनी ठरवलेल्या नुसार. आम्ही आमच्या तोंडचा कुठलाही भाव यांना मागितलेला नाही. यांनी सोयाबीनना जे 5350 रुपये भाव MSP announce केला होता, त्या किमान भावावर यांनी आमच्या शेतकरी बांधवांची सोयाबीन खरेदी लवकरात लवकर सुरू करून किमान त्याच्या घामाचा पैसा त्याच्या हातात दिवाळीच्या आधी पडेल याची व्यवस्था करावी. बाकी या नपुसक सरकारकडून आता काही जास्त अपेक्षा उरलेल्या नाहीत.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वरुड शहर अध्यक्ष बोडके मॅडम आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
आज इथे काळी दिवाळी म्हणून आम्ही साजरी करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आणि काँग्रेस पक्ष म्हणून ही लढाई खरं तर पक्षाची नसून आपल्या बळीराजाची आहे, शेतकऱ्याची आहे. आज दुष्काळग्रस्त म्हणून सगळ्यात पहिले वरुड तालुक्याचं नाव आहे. इथे सगळ्यात जास्त संत्रा वरुड तालुक्यात पिकतो आणि इथली सगळी अर्थव्यवस्था ह्या संत्र्याच्या भरोशावर आमचा शेतकरी करत असतो. पण आज दुष्काळ असल्यामुळे, पावसाळी दुष्काळामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. खरं तर त्याला शेतकऱ्याला मदत म्हणून सरकारने त्यांच्या खात्यात पैसे टाकायला पाहिजे होते, पण ऐन दिवाळीचे 2 दिवस आले तरी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी कुठलेही त्यांनी पैसे टाकलेले नाही आहेत खात्यात. त्यांनी दिवाळी कशा प्रकारे साजरी करावी हा त्यांच्या पुढे प्रश्न आलेला आहे. राशन दिलेलं आहे, ते पण ज्वारीचं राशन दिलेलं आहे, तांदूळ दिलेले आहे, ती पण चुरी दिलेली आहे. अशा दिवाळीच्या पुढे शेतकरी बांधवाच्या बायकांनी अन्न कसं तयार करावं हा मोठा गहन प्रश्न आहे. इथे स्वदेशी मेळावे घेते काही भाजपचे नेते, मोठे मोठे स्वदेशी जिल्ह्यासाठी स्वदेशी मेळावा घेतला आणि बाहेर देशातली तूर इथे आयात केलेली आहे. हे किती दुःखास्पद गोष्ट आहे आणि या सर्व भाजप पक्षाचे आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत दिवाळीच्या समोर.
आज वरुड तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी होत आहेत. सर्व शेतकरी जमलेले आहेत. नेमकं दिवाळीला येऊन 2 ते 3 दिवस ठेपलेले आहे, परंतु प्रशासन या शेतकऱ्याची मागणी मंजूर करतील का हे सुद्धा पाहण्याची गरज. आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या रत्नाताई ढोले आहेत, काय सांगू शकाल तुम्ही?
शेतकरी काळी दिवाळी साजरी का करत आहे? शेतकऱ्यांची अवस्था आपल्याला माहीत आहे का कशी आहे? तर आपण इथं सगळे बसलेलो आहे. सरकार, स्पेशली सरकारने येऊन कधी शेतकऱ्यांचा विचार केलेला आहे काय? आता दिवाळीला 2च दिवस राहिलेले आहे. 2 दिवसामध्ये त्यांच्या घरामध्ये आपण धान्य भेटून राहिलेलं आहे. धान्य त्यांना कसं धान्य भेटत आहे? त्यांना ज्वारी, आपण ज्वारीची भाकर खातो का दिवाळीला? ज्वारी मिळत आहे. त्यांचा तांदूळ बघा, त्यांच्या तांदूळमध्ये पूर्ण चुरी मिळालेली आहे. ते तांदूळ खाण्याच्या लायकीचे आहे काय? म्हणून मी म्हणते सर्वांना की सरकार की तुम्ही शेतकऱ्यांच्या घरी या आणि त्यांची दिवाळी कशी साजरी होत आहे हे तुम्ही बघा. ज्यावेळेस मतदान राहते त्यावेळेस कसं आपण त्यांच्या चुलीपर्यंत जाऊन भाकर, झुणका भाकर खाऊन येतो, तसंच जर निवडून आल्यानंतर जर आपण त्यांच्या घरापर्यंत नाही चुलीपर्यंत दारापर्यंत तरी पोचलो पाहिजे असं आम्हाला वाटते. सरकारला मला एकच सांगायचं आहे की आज आपण सगळे लोक शॉपिंग करायला चाललो, सगळ्या मुलांसाठी, आपल्या घरातल्या मुलांसाठी कपडे घेत आहोत, सगळं काही करत आहोत, पण सरकारच्या घरामध्ये जाऊन बघा, सरकारच्या घरामध्ये सरकार सॉरी शेतकऱ्याच्या घरामध्ये जाऊन बघा, शेतकऱ्याच्या घरामध्ये माहिती आहे काय, ते मुलं म्हणतात की बाबा मला हे घेऊन द्या, बाबा मला ते घेऊन द्या. तो बाप काय करेन बिचारा शेतकरी, तो तसाच तर फासावर लटकून चाललेला आहे. तर तो बाप त्या मुलाला साधा ड्रेस तर ड्रेस पण एक चप्पलसुद्धा घेऊन देऊ शकत नाही. तर तुम्ही बघा, खरंच शेतकरी काळी दिवाळी साजरी करणार नाही तर काय करेन?
आपल्यासोबत काँग्रेस पक्षाच्या सविताताई काळे आहेत. ताई, काय सांगू शकाल, आज शेतकऱ्याची काळी दिवाळी साजरी होत आहे, सर्व शेतकरी बांधव इथे आहेत, काय सांगू शकाल?
आज दिवाळीचा दिवस आहे, तरी सगळे लोक दिवाळीची तयारी करत आहे, पण तरी आपल्या या शेतकरी बांधवांना काहीच मिळाल्यामुळे आज आपली ही किती काळी दिवाळी साजरी करण्याचा एक दिवस आलेला आहे. त्याच्यामुळे मी या सरकारचा निषेध करते.